तुम्हाला काय वाटतंय, आदित्य आणि सानियाचं प्रेम मामी स्वीकारेल का नाही? त्यानं तर त्याची जिद्द पूर्ण केली. आता बघूया पुढे काय होतंय.
मी आज मामीने दिलेलं चॅलेंज पूर्ण केलं. हे ऐकून सानिया किती खुश होईल ना. ए बाप्पा, मी आज माझी जिद्द पूर्ण केली आणि ते मला सिद्ध करण्याची ताकद दे.
आज लय खुश दिसतोय हा.
अरे, 1 लाख रुपये कमवले.
काय?
धर धर, बॅग धर.
अरे, पार्टी?
देतो आल्यावर.
हातात असू दे हात तुझा, फिरवीन वादळे परती, बदलेन भाळीची रेघ सखे, तू फक्त चाल सोबती.
तू 1 लाख रुपये कमवलेस म्हणून माझ्या मुलीचा हात तुझ्या हातात देऊ का? नाही तुझं चांगलं घर, ना तुझ्याकडे मोठी गाडी, ना तुझा बॅकग्राऊंड चांगला, आणि का रे देऊ माझी मुलगी तुला?
मम्मी, तुला मोठी गाडी पाहिजे, मोठं घर पाहिजे आणि चांगलं बॅकग्राऊंड पाहिजे. पण मम्मी, तुम्ही कधी विचारले का तिला काय पाहिजे?